आपल्या चॅनलवर सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आहे नागपंचमीचा शुभ दिवस, त्यामुळे बघा या शुभ दिवशी नागाची पूजा केली जाते. आजच्या काळामध्ये वारुळाला जाऊन नागाची पूजा करणं शक्य नाही, पण घरच्या घरी आपण नागाचे चित्र काढून किंवा नागाचे जे मूर्ती मिळते मातीची, तर ती मातीची मूर्ती आणून तिचं पूजन अवश्य घरामध्ये करायचं आहे. भले तुम्ही आत्तापर्यंत म्हणजे आजच्या दिवशी नागपंचमीचा कोणताच उपाय किंवा सेवा केलेली नसेल तर लक्षात घ्या, तुम्ही अवश्य हे जे फळ आहे ते घरामध्ये आणा आणि देवघरामध्ये ते आपल्याला ठेवायचं आहे. तुम्ही पूजा केलेली नसेल किंवा नागपंचमीचा उपवास जरी तुम करणं झालेलं नसेल तरी देखील चालेल, पण हे फळ तुम्ही नक्कीच देवघरामध्ये आणून ठेवायचं आहे. आजच्या दिवशी म्हणजेच नागपंचमी दिवशी जर तुम्ही हे फळ तुमच्या देवघरामध्ये आणलं आणि बघा त्याचं सेवन जर तुम्ही केलं तर अनेक प्रकारचे शुभ लाभ आपल्याला प्राप्त होतात. त्यामुळे नक्कीच तुम्ही देवघरामध्ये हे फळ आणून ठेवायचं आहे. नागदेवतेला अतिशय प्रिय असणाऱ्या वस्तूंपैकी हे फळ आहे. आणि अजून मी तुम्हाला दोन गोष्टी देखील सांगणार आहे, त्या ना नागदेवतेला अतिशय प्रिय असतात आणि नागपंचमी दिवशी आज आपल्याला नक्कीच त्या आपल्या देवघरामध्ये ठेवायच्या आहेत. भले तुम्ही उपवास केलेला नाही आहे नागपंचमीचा किंवा तुम्हाला आजचं पूजन पण करणं जमलेलं नाही आहे नागपंचमीचं, कारण बघा बऱ्याच वेळेला असं होतं आपल्याला कामाच्या व्यापामुळे किंवा काहीतरी अडचणींमुळे जरी इच्छा असली तरी देखील उपाय किंवा काहीच करणं शक्य होत नाही. पण बघा नक्की तुम्ही हे फळ देवघरामध्ये ठेवायचं आहे आणि मी ज्या दोन वस्तू सांगते त्या पण तुम्ही तुमच्या देवघरामध्ये ठेवा. यामुळे नक्कीच तुम्हाला नागपंचमीचं शुभ फळ हे प्राप्त होणार आहे. तर ती वस्तू कोणती आहे आणि त्याचबरोबर फळ कोणतं आहे आपल्याला जे आज घरामध्ये आवर्जून आणायचं आहे आणि त्याचं सेवन करायचं आहे हे मी तुम्हाला सांगणारच आहे. त्यापूर्वी बघा आज नागपंचमीचा शुभ दिवस आहे, त्यामुळे तुमच्या उंबरठ्यावर नक्की तुम्ही हळदीचं एक स्वस्तिक काढा. हळदीचं लेपन करणं शक्य असेल तर ते करा. नित्यदेवपूजा करा. त्याचबरोबर देवघरामधला दिवा जो आहे तो प्रज्वलित करायचा आहे आपल्याला. नागाचं पूजन करणं शक्य असेल तर मातीच्या मूर्ती मिळतात नागाच्या, त्या तुम्ही आणा, किंवा तेही शक्य नाही आहे तर काय करा, फक्त तुम्ही चित्र काढा किंवा एखादी प्रिंट असते ती घेऊन या नागाच्या चित्राची, किंवा मग जीवितेच्या फोटोमध्ये पण नागाचा फोटो असतो त्याचं जरी तुम्ही फक्त पूजन केलं तरीही चालेल. किंवा तुम्ही तांदळाने नागाची जोडी आणि त्याची जी पिल्लं असतात तर ती काढू शकता किंवा फक्त नागाचं जरी तुम्ही तिथे तांदळाने नाग काढला देवघरामध्ये तरी चालेल, पण अवश्य तुम्ही अशा प्रकारे नागाचं पूजन हे तुमच्या देवघरामध्ये करायचं आहे. आता हे पूजन नागपंचमी दिवशी का करायचं असतं तर बघा, आपल्या घरावर कुठल्याच प्रकारचं संकट येऊ नये, आपल्या मुलांचं रक्षण व्हावं, त्याचबरोबर कुंडलीमधले जर आपले ग्रहदोष असतील तर ते देखील नागाच्या पूजनामुळे नागपंचमी दिवशी जे आपण नागाचं पूजन करतो त्यामुळे आपल्या कुंडलीतले दोष जे आहेत तर ते देखील दूर होतात आणि वाईट शक्तींपासून आपल्या घराचं संरक्षण होतं. त्यामुळे बघा, नक्कीच तुम्ही नागपंचमी दिवशी अशा प्रकारे नागाची छोटीशी का होईना पूजा अवश्य करायची आहे. आज मांसाहाराचं सेवन अजिबात करायचं नाही आहे. तसं तर श्रावणामध्ये करतच नाही, पण विशेष करून आज तुम्ही मांसाहाराचं सेवन हे अजिबात करायचं नाही. त्याचबरोबर कोणाला अपशब्द बोलायचे नाही, कोणाचा अपमान होईल असं बोलायचं नाही किंवा कोणाशी भांडण, वादविवाद आपल्याला टाळायचे आहेत. शुभदिनी आपल्याला आपल्या घरातलं वातावरण हे शुभ ठेवायचं आहे आणि स्वतःचं मन प्रसन्न राहील अशाच गोष्टी करायच्या आहेत. तर हे खूप महत्त्वाचं आहे. आता बघूया आपल्याला कोणतं फळ आज घरात आणायचं आहे आणि तुम्ही हे फळ अगदी रात्री बारा वाजेपर्यंत कधीही तुमच्या देवघरामध्ये ठेवू शकता. अगदी तुम्ही झोपण्याच्या आधी जरी हे फळ ठेवलं आणि ज्या मी वस्तू सांगतायत त्या तुम्ही तिथे ठेवल्या तर नक्कीच बघा या नागपंचमीचं शुभ फळ तुम्हाला प्राप्त होणार आहे. असं काहीच नसतं की उपवास केला किंवा तुम्ही तासन तास सेवा करताय, अगदी खूप मोठी पूजा मांडणी केलेली आहे आणि तरच तुम्हाला फळ मिळेल असं नाही. त्या तिथीला ज्या महत्त्वाच्या असणाऱ्या गोष्टी आहेत त्या देखील तुम्ही केल्या तरी देखील त्याचं शुभफळ हे प्राप्त होत असतं. त्यामुळे जरी तुमच्याकडून काही पूजा उपवास घडलेला नसेल तर तुम्ही निराश होऊ नका. हे मी जी सांगते फळ किंवा ह्या ज्या दोन तीन वस्तू आहेत त्या नक्की तुमच्या देवघरामध्ये तुम्ही ठेवा. नक्कीच नागपंचमीचं शुभफळ हे तुम्हाला प्राप्त होणार आहे. आणि काही कारणामुळे महिलांना जर करणं शक्य नाही तर घरातील इतर कोणाला तरी तुम्ही त्या करायला सांगू शकता, काहीही हरकत नाही. आता बघा, तुम्ही जर देवघरामध्ये तुमच्या देवघरासमोर नागाची पूजा केलेली असेल नागपंचमीची तर तिथेच तुम्ही या वस्तू अर्पण करा. पण तुम्ही पूजा केलेली नाही तर काय करा, तुम्ही तांदळाने फक्त एखाद्या ब्लाऊज पीसवर किंवा एखाद्या तामणामध्ये नागाची आकृती जी असते तर ती साध्या पद्धतीने काढायची आहे. किंवा तुम्ही रांगोळीने देखील नागाची आकृती जी आहे किंवा नागाची रांगोळी असते तर ती देखील काढू शकता, काहीही हरकत नाही.
रांगोळीचे असे साचे देखील मिळतात की शिवपिंड आणि त्यावर नागाची फणी असते, तर ती रांगोळी जरी तुम्ही काढली देवघरामध्ये तरीही चालेल. फक्त आपल्याला कोणत्या तरी प्रकारे नागाची आकृती ही देवघरामध्ये अवश्य काढायची आहे. मग तुम्ही रांगोळी काढा किंवा तांदळाने तुम्ही अगदी साधी सोपी तिथे ती आकृती काढा, चालेल. आणि त्यानंतर बघा हळद कुंकू नागाला वाहून घ्यायचं आहे. जी फुलं असतात, पांढरी फुलं, सुगंधी फुलं जी असतात तर ती नागदेवतेला अतिशय प्रिय आहेत. त्यामुळे चाफ्याची फुलं किंवा जी सुगंधी फुलं असतात, मोगरा असेल तर ही फुलं अवश्य तुम्ही नागदेवतेला अर्पण करा. यामुळे बघा आपल्याला अनेक प्रकारचे शुभ फळं जे आहेत नागपंचमीचे तर ती मिळत असतात. धूप दीप लावायचा आहे तुम्ही देवघरामध्ये, देवघरातला दिवा प्रज्वलित करा, धूप लावा म्हणजे वातावरण प्रसन्न होईल. हे तुम्हाला कळालं असेल की नागदेवतेची एखादी आकृती किंवा रांगोळी आपल्याला काढायची आहे. तर बघूयात आता आपल्याला कोणती वस्तू जी आहे तर ती नागदेवतेला अर्पण करायची आहे, कोणती फळं अर्पण करायची आहेत आणि घरातल्यांनी पण ती फळं खायची आहेत. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही आज कच्चं दूध जे आहे तर ते देवघरात ठेवायचं आहे. जिथे तुम्ही नागाची पूजा केलेली आहे तर तिथे त्या ठिकाणी तुम्हाला हे कच्चं दूध आवर्जून ठेवायचं आहे. नागदेवतेला अशा प्रकारे नागपंचमी दिवशी दूध अर्पण केल्याने अनेक प्रकारच्या त्रासामधून आपली मुक्तता होते. त्याचबरोबर साक्षात भोलेनाथांचा, शंकरांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. कारण सगळ्यांना हे माहीत आहे की शिवाने आपल्या गळ्याभोवती नागदेवतेला धारण केलेलं आहे. त्यामुळे जर तुम्ही नागदेवतेची सेवा नागपंचमी दिवशी केली तर ती सेवा साक्षात भोलेनाथांपर्यंत पोचत असते आणि अनेक प्रकारच्या त्रासामधून आपली सुटका होत असते. आणि त्याचबरोबर जे काही कुंडलीतले दोष आहेत ते देखील दूर होतात. त्यामुळे न विसरता हे दूध जे आहे तर ते तुम्ही ठेवायचं आहे. अगदी किंचितशी साखर घालून जर हे दूध ठेवलं तरीही चालेल, पण जरी आत्तापर्यंत तुम्ही हे जे दूध आहे ते देवघरामध्ये ठेवलेलं नसेल तर अवश्य आजच्या दिवशी तुम्ही हे जे दूध आहे तर ते देवघरामध्ये ठेवा. तिथे पूजन जिथे केलेले आहे तिथे ठेवा किंवा फक्त नागदेवतेचं स्मरण करून ते तुम्ही तिथे ठेवलं शिवपिंडीसमोर तरीही चालेल. आणि अर्पण केल्यानंतर, हा नैवेद्य दाखवल्यानंतर हे दूध जे आहे तर ते प्रसाद म्हणून घरातील सगळ्यांना थोडं थोडं आपल्याला द्यायचं आहे. लहान मुलं असू देत, मोठी माणसं असू देत, सगळ्यांनी हे थोडं थोडं जे दूध आहे तर ते प्यायचं आहे. त्याचबरोबर दुसरी वस्तू आहे ते म्हणजे दुर्वा. दुर्वा नागपंचमी दिवशी आपण जर नागदेवतेला अर्पण केली तर आपल्याला अनेक प्रकारच्या सुखांची प्राप्ती होते. दुर्वा ही सर्पदेवतेला अतिप्रिय अशी वनस्पती आहे आणि यामुळे आपल्या घरामध्ये सुख समृद्धी येते आणि कुठल्याच प्रकारचा दोष हा राहत नाही. त्यामुळे आज न विसरता नागदेवतेला तुम्ही दुर्वा अर्पण करा. तुमच्या देवघरामध्ये जी पूजा मांडणी केलेली आहे तिथे तुम्ही दुर्वा आणून ठेवायची आहे किंवा नागदेवतेचं स्मरण करून ही दुर्वा नक्की तुम्ही तिथे ठेवायची आहे. या दुर्वा थोड्याशा तुपामध्ये बुडवून त्या तुम्ही नागदेवतेला स्पर्श करायच्या आहेत. यामुळे बघा सुख, समृद्धी, ऐश्वर यांची प्राप्ती होते. त्यानंतरचं बघा जे त्यानंतरचं फळ आहे ते म्हणजे सीताफळ आणि पेरू. एक तरी तुम्ही सीताफळ किंवा पेरू तुमच्या देवघरामध्ये जिथे नागदेवतेचं पूजन केलेलं आहे तिथे ठेवायचं आहे. जर तुम्हाला सीताफळ मिळालं तर सीताफळ ठेवा किंवा पेरू असेल तर तो तुम्ही पूजनामध्ये ठेवायचा आहे किंवा नागदेवतेचं स्मरण करून तुम्ही सीताफळ आणि पेरू जो आहे तर तो शिवपिंडीसमोर ठेवला तरीही चालेल. आणि काही वेळ तिथे ठेवून तुम्ही हे सीताफळ आणि पेरू जे आहे तर ते घरातील सर्वांना प्रसाद म्हणून खायला द्यायचं आहे. हे लक्षात घ्या. नागपंचमी दिवशी नागदेवांना अशा प्रकारे सीताफळ त्याचबरोबर हे पेरू जे आहे तर ते तुम्ही जर नैवेद्य म्हणून ठेवले तर बघा नागपंचमीचं शुभ फळ आपल्याला प्राप्त होतं. कारण बघा अनेक ज्या पूजा असतात शंकराच्या पूजनामध्ये अशा प्रकारे सीताफळ, पेरू यांचा वापर अवश्य होतो आणि नागदेवतेला देखील ही जे फळं आहेत ती खूप प्रिय आहेत आणि यामुळे नागपंचमीचा शुभ आशीर्वाद आपल्याला मिळत असतो. त्यामुळे बघा भले तुम्ही उपवास केलेला नसेल किंवा इतर कोणताही उपाय केलेला नसेल तर फक्त या ज्या मी वस्तू सांगितलेल्या आहेत त्या तुमच्या देवघरामध्ये तरी तुम्ही नागदेवतेचं स्मरण करून ठेवण्याचा प्रयत्न करा. अगदी तुम्ही रात्रीपर्यंत या वस्तू ठेवू शकता. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा म्हणजे सर्वांना हा व्हिडिओ पाहता येईल.